अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत प्रधान सचिव यांच्याशी बैठक घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. आयटकचे आंदोलन स्थगित. आयटकचे कॉम्रेड नयन गायकवाड यांची प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती. अंगणवाडी कर्मचारी यांचे प्रलंबित विविध प्रश्न समस्यांबाबत अकोल्यात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आंदोलने सुरू आहेत. जिल्ह्यात मोर्चे आंदोलने करण्यात आली. तर अंगणवाडी कर्मचारी यांच्या प्रलंबित विविध प्रश्नांबाबत दिनांक 1 सप्टेंबरच्या रात्री 11:45 दरम्यान आयटकच्या शिष्टमंडळाने ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मासिक पेन्शन, मानधनवाढ, ग्रॅज्युएटी या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील कार्यवाही करण्यासाठी दिनांक 3 सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालयात व वर्षा बंगला येथे बैठक घेण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या चर्चेदरम्यान दिल्याने आयटकच्या वतीने दिनांक 3 सप्टेंबर रोजी होणारे आंदोलनाला आयटकने स्थगिती दिली असल्याची माहिती आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता अकोल्यात आल्यानंतर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकचे कॉम्रेड नयन गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांना प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.